नमस्कार आणि बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. महत्वाची घडामोड पाहूया. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकरी कर्जमाफीपासून ते हमीभाव वाढवून देण्यापर्यंतच्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने क्या हुआ तेरा वादा या घोषवाक्यासह आंदोलन पुकारण्यात आलाय. महत्वाची बातमी आहे. आंदोलनाच्या पहिल्या दिवशी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सुद्धा दिले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी सोयाबीनला 6000 प्रति क्विंटल भाव देऊ तसेच कर्जमाफी करू असेही सांगितले होते. सरकार त्यांचे आश्वासन विसरत असल्याने त्यांना आठवण करून देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचंही दानवे यांनी म्हटलंय. शिवसेनेकडून 5 ते 12 जून कालावधीमध्ये विविध कार्यक्रम आखण्यात आले असून खासदार, आमदार, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांनी प्रत्येकी 3 गावात बैठका घ्याव्यात असे सुद्धा सांगण्यात आलंय. तर प्रत्येक गावात क्या हुआ तेरा वादा असे फलक लावण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी बैलगाडी किंवा ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार असून 12 जून रोजी रास्ता रोको आंदोलन केले जाणार आहे. तर मराठवाड्यामध्ये सर्वत्र हे कार्यक्रम घेण्याचे नियोजन आखण्यात आल्याचंही सांगण्यात आले.